कोजागिरी पौर्णिमेच्या शुभरात्रीच्या निमित्ताने लक्की व्यायामशाळा व माजी नगरसेविका मालती पाटील यांच्या सौजन्याने साईनाथ नगर येथे भव्य गरबा रास उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी, महिला वर्गाने तसेच लहान मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. लहान मुलांसाठी विशेष पारितोषिक स्पर्धा, महिलांसाठी तडफदार गरबा स्पर्धा आणि तरुणांसाठी ऊर्जावान नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमातील आकर्षण ठरले ते म्हणजे महिलांसाठी ठेवलेले पाच विशेष लकी ड्रॉ, ज्यामुळे वातावरण आणखी आनंदी आणि उत्साही बनले. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं असून परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेविका मालती पाटील आणि लक्की व्यायामशाळा यांचे मनपूर्वक आभार मानले. याप्रसंगी ठाणे उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, विधानसभा सचिव कोपरी पाचपाखाडी विकास पाटील, कोपरी ठाणे पूर्व विभागाचे सचिव प्रकाश खांडेकर, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, महिला विभाग प्रमुख मनीषाताई शिंदे, उपविभाग प्रमुख सचिन टिबेरेवाल, उपविभाग प्रमुख दीपक अहुजा, उपविभाग प्रमुख राजेंद्र सोनी, उपविभाग प्रमुख भाई सावंत, शाखा प्रमुख तेजस दळवी, शाखा प्रमुख रोहित पिंपोळकर, शाखा प्रमुख गणेश मुकादम, महिला शाखा प्रमुख श्रीमती वीना दाभोलकर, उपशाखा प्रमुख संपदा दळवी, समाजसेवक सुधाकर शिरसाट, उपशाखा प्रमुख अभिषेक इंगळे, गटप्रमुख सनी कुठे, गटप्रमुख आतिश पवळे, युवासेना विभाग अधिकारी ऋतिक भोई, युवासेना उपविभाग अधिकारी अनिकेत सोनकर, युवासेना शाखा अधिकारी संघर्ष सिंग, बालाजी गायकवाड, मंगेश शिरसाट, प्रशांत मोहिते, अनिकेत इंगळे, रोहित बँड, मंगेश शिरसाट, अमोल पवळे, रवींद्र कुठे, संतोष हसरे, अमन मंगवाने, कृष्णा सिंग इत्यादी उपस्थित होते. कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात साईनाथ नगरात उमटलेला गरब्याचा नाद आणि आनंदाचा उत्सव हा खऱ्या अर्थाने एकात्मता, संस्कृती आणि आनंदाचे प्रतीक ठरला.
आपले रमाकांत दादा इथे आलेले आहेत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवावे. चालवा, चालवा, आवाज चालवा, आवाज वाढवा, आवाज वाढवा.
एकनाथ काय दादा, स्टेजवर येण्यास कृपा करायची. एकनाथ काय दादा, सचिन टिबरीवाल, तेजस दळवी, दीपक आहुजा, सुधाकर शिरसाट.